तुम्ही तुमच्या उभ्या आयुष्यात अशी जिद्द बघितली नसेल आणि एका बहिणीने अपंग भावाला कशा प्रकारे मदत केलेली आहे ते पण पहा. बारामती तालुक्यातील होळ साळबावस्ती येथील ज्ञानेश्वर पांडुरंग मदने यांची घरची अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि दुसरीकडे जन्मतःच दिव्यांग, पण तरीही ज्ञानेश्वराने न खचता असलेल्या परिस्थितीवर मात केली आणि राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत लिपिक पदाच्या परीक्षेत राज्यात सहावा क्रमांक मिळवला. पुढे बघण्यापूर्वी एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ज्ञानेश्वर मदने यांचे आई वडील आजही दुसऱ्यांच्या शेतात राबतात, पण परिस्थिती बदलण्यासाठी ज्ञानेश्वर मदने यांनी कठोर परिश्रम घेतले आणि परिस्थितीवर व शारीरिक व्यंगावरही मात करत यश खेचून आणले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत अपंग प्रवर्गातून राज्यात सहावा क्रमांक मिळवला व मंत्रालयातील लिपिक पदाला गवसणी घातली. ज्ञानेश्वर दोन्हीही पायांनी जन्मजात दिव्यांग आहे. ज्ञानेश्वरला त्याच्या लहान बहिणीने मुक्ताईने सायकलवरून शाळेत ने आण केली. पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण मुक्ताई पाठीशी असल्यामुळे पूर्ण झाले. मग त्याची शाळेची जिद्द आणि आवड पाहून ज्ञानेश्वराच्या मित्रांनी आणि परिसरातील दानशूरांनी त्याला मदत केली आणि ज्ञानेश्वर शिकत गेला. अशा परिस्थितीमध्ये त्याला घरची पर-, प्रतिकूल परिस्थिती आडवी आली नाही, त्यामुळे त्याने चिकाटी धरली. जिद्द आणि परिश्रमातून परिस्थितीची जाण ठेवून त्याने तब्बल सहा वर्ष महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देत अखेर यश मिळवले. ज्ञानेश्वर हे केमिस्ट्री या विषयात बी एस सी पदवी संपादन केलेले विद्यार्थी आहेत. या जिद्दीला तुमच्याकडे काही शब्द असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.